मंडळी, आज आपण Peanut Salad बघणार आहोत. करायला सोपे, तेवढेच Healthy आणि तितकेच टेस्टी असे हे सलाड होते. Breakfast ला किंवा लंचच्या वेळी तुम्ही हे खाऊ शकता. डाएटवाल्यांसाठी सुद्धा हे एक छान ऑप्शन आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अगदी सोपी आणि पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता मी इथं कच्चे शेंगदाणे साधारण एक वाटीभर घेतले आणि ते 2 तास कोमट पाण्यात भिजवत ठेवले. आता सॅलडसाठी मी एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे. तशीच एक काकडी कोचून घेतली आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. आता हे शेंगदाणे आपल्याला शिजवून घ्यायचे. भिजून झाल्यानंतर शेंगदाणे कुकरमध्ये 1-2 शिट्ट्या करून शिजवून घ्या किंवा पातेल्यामध्ये उकळून तुम्ही शिजवून घेऊ शकता. तसेच हे शेंगदाणे स्ट्रेनरवर ठेवून मी ह्यातलं सगळं पाणी काढून घेते. आता एका भांड्यामध्ये चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट, आता इथं मी बेडगी मिरचीचं तिखट 1 चमचा घेतला आहे आणि चाट मसाला 1 चमचा घेतला, तसेच अर्धा चमचा लिंबाचा रस घेतला. हे सर्व मसाले छान मिक्स केले. त्याच्यानंतर निथळून घेतलेले शिजवलेले शेंगदाणे घालायचे. शेंगदाण्याला मसाला छान लावून घ्यायचा, चांगलं एकत्र करायचं आणि आता यात चिरलेल्या एक एक भाज्या घालू. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोचलेली काकडी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. यात तुम्हाला तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त प्रमाण करू शकता. तसेच एखादी भाजी स्किप करू शकता किंवा वाढवू शकता. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. बघा, झालं आपलं Peanut Salad. किती सोपं आहे ना करायला आणि किती पटकन झालेलं आहे आणि हे तेवढंच Healthy पण आहे बरं का. Breakfast ला, लंचला किंवा संध्याकाळी तुम्ही हे करून खाऊ शकता. डाएटवाल्यांसाठी सुद्धा एक छान ऑप्शन आहे. अगदी मस्त चटपटीत असं हे सॅलड होतं. मग मंडळी, कशी वाटली ही Healthy रेसिपी? मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त सोप्या पटकन होणाऱ्या रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर ही रेसिपी शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.